जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची. प्रसूत झाली त्या वेळेशी, जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्या वेळेशी, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायांनो करू हो दंगा. तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायांनो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा. चौथ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाची कल्लोळ, बाळ जन्मले रूप सावळ. पाचव्या दिवशी पाची कल्लोळ, बाळ जन्मले रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपल्या घरा. सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपल्या घरा. बाण धनुष रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष रामाला करा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले. सातव्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली. आठव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुती रायाने लंका जाळिली, जो बाळा जो जो रे जो.
मारुती रायाने लंका जाळिली, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणी लागा. नवव्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलली गजा, संगे घेऊन वानर फौजा. दहाव्या दिवशी बोलली गजा, संगे घेऊन वानर फौजा. बिभीषणाला केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बिभीषणाला केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. अकराव्या दिवशी अकरावा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. बाराव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशीचे वानर धाडिले. तेराव्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशीचे वानर धाडिले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. चौदाव्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. तेहतीस कोटी देव जन्मले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. तेहतीस कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. पंधराव्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्याने वदिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्याने वदिले, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
सोळाव्या दिवशी सोळावा केला, भारती चांदवडकर गुरु विद्या बोलला. सोळाव्या दिवशी सोळावा केला, भारती चांदवडकर गु गुरु विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. श्री रामचंद्र प्रभू भगवान की जय.